मतदारांनी आम्हाला मतं दिली होती युती म्हणून, भारतीय जनता पक्ष शिवसेना म्हणून, ते मतदार देखील आम्हाला विचारत होते की तुम्ही आमच्याशी, आमच्या विचाराशी तुम्ही गद्दारी केलेली आहे.
बरं. हां. ओके. बरं.
शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस त्या निर्णयाशी आम्ही कुणी देखील त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळात चर्चा केली नाही किंवा कुणी देखील त्यांच्यापर्यंत पोचलो नव्हतो.
हां.
समोपचारानं एकत्रपणे बसून निर्णय घेणं घेतला जर असता तर ही आजचे दिवस खरं तर आले नसते.
हं. आली नसती. तेव्हा तेव्हा तुम्हाला दोन हजार चौदामध्ये शिवसेनेने उमेदवारी दिली, दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी तुम्हाला पुन्हा उमेदवारी दिली, तरी तुम्ही बंड का केलं? या प्रश्नाचं उत्तर जनता तुम्हाला विचारते किंवा त्याबद्दल मान जनतेच्या मनात शंका आहे, तर त्याला तुमचं उत्तर काय आहे?
मी त्याला बंड बिलकुल म्हणणार नाही.
बरं.
दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला महायुतीचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्ष शिवसेना या विचाराच्या मतदारांनी मतं दिली होती.
हां. बरं. बरं.
नंतरच्या कालावधीमध्ये उद्धवजींनी वेगळा निर्णय घेतला. काँग्रेस आणि इतर पक्षाशी जाण्याचा त्यांनी निर्णय घेतल्यामुळं मतदारांनी जो आपल्यावर विश्वास टाकला युती म्हणून, त्या मतदाराशी आम्ही काही कुठल्या प्रकारचा गद्दारी केली नाही का अविश्वास दाखवला नाही आणि त्या मतदाराबरोबर कायम राहावं या दृष्टिकोनातून माननीय शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी आम्ही बांधील राहिलो.
हां. हां. बरं. बरं. हो. पण जेव्हा तुमच्यावर शिवसेना टीका करते तेव्हा खोके, गद्दार अशा एक असे बा एक नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलेलं आहे की यांनी खरोखर आमच्याशी गद्दारी केलेली आहे, तर या या टीकेला तुमचं उत्तर काय असेल हे माझं म्हणणं आहे.
मी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, ज्यांना दाखवण्यासाठी काही नसतं त्यावेळेस आरोप प्रत्यारोप ती मंडळी करत असतात.
हो. बरं. बरं.
परंतु गेले अडीच वर्ष माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यामध्ये होतं आणि लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघातल्या कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही, कुठल्याही प्रकारची कामं होत नव्हती.
हां. हां. बरं. ओके.
आणि ज्यावेळेस आम्ही मतदाराकडे जात होतो त्यावेळेस त्यावेळेस ज्या मतदारांनी आम्हाला मतं दिली होती युती म्हणून, भारतीय जनता पक्ष शिवसेना म्हणून, ते मतदार देखील आम्हाला विचारत होते की तुम्ही आमच्याशी, आमच्या विचाराशी तुम्ही गद्दारी केलेली आहे, तुम्हाला मतं आम्ही महायुती म्हणून दिलेले आहे आणि मग तुम्ही निर्णय घेत असताना तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे होतं.
हां, हां. बरं. हां. ओके. बरं. बरं. ओके. बरं. ओके.
ते मतदार देखील आम्हाला तो प्रश्न विचारत होते आणि म्हणून मतदारशी मतदाराशी बांधिलकी आम्ही ठेवून तो निर्णय घेतला.
विचारतात. ओके. तुम्ही बरं. ओके. पण जेव्हा <clears throat> शिंदेंनी तुम्हाला सांगितलं असेल की असं असं बंड करतोय, तेव्हा खासदारांचा तुमचा पहिला त्याला रिस्पॉन्स कसा होता? तुम्ही लगेच तयार झाले की तेव्हा तुम्हाला मनात मनापासून जावं असं वाटलं की दबाव होता, नक्की काय होतं त्या बंडाच्या वेळेस, काय घडलं होतं?
शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस त्या निर्णयाशी आम्ही कुणी देखील त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळात चर्चा केली नाही किंवा कुणी देखील त्यांच्यापर्यंत पोचलो नव्हतो.
हां. बरं.
परंतु माननीय उद्धवजींना आम्ही सातत्यानं सांगत होतो बैठका घेऊन की शिवसेना एकसंघ राहिली पाहिजे.
हो. हां. बरं.
जेवढे शिवसेनेचे नेते आमदार हे बाजूला गेले त्यांना एकत्रपणे आपण केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा विचार केला पाहिजे की पक्ष एक संघ राहिला पाहिजे.
हां. हां. बरं. बरं. ओके.
याच्यामध्ये पक्षाची मोठी नुकसान होईल, त्याचबरोबर आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे नुकसान होईल. आणि आम्ही सातत्यानं त्यांना एक महिना जवळपास या सगळ्या प्रक्रियेमध्ये सांगत होते.
बरं.
एक दिवस असा आला की ते म्हणले तुम्हाला जायचं तर तुम्ही पण जाऊ शकता.
ओके.
तर समोपचारानं एकत्र बसेपणे बसून निर्णय घेणं घेतला जर असता तर ही आजचे दिवस खरं तर आले नसते.
हं. आली नसती.